तुला कुठल्या टायमाला ग बाई येऊ नको म्हणलं आमच्या घरी? कुठल्या टायमाला तुला म्हणलं होतं की आमच्या घरी येऊ नकोस? अगं तू तर डायरेक्ट म्हणलीच भाऊजाई होणार आहे. डायरेक्ट तू काय म्हणली की नंदांनी आमच्या दारात येऊ नका. म्हणजे दार कोणाचं? आमच्या बापाचं. दार कोणाचं? आमच्या आईचं. दार कोणाचं? आमच्या भावाचं. दार कोणाचं? तुझं पण आहे, नाही म्हणणार नाही. दार तुझं पण आहे, तुझा पण हक्क आहे त्या तितकाच त्या घरादारावर. कारण की आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, तू नांदाय आली म्हटल्यानंतर तुझा हक्क तर असणार, शंभर टक्के असणार, त्यात काय वादिवादच नाही. मग तू तुझ्या दारात डायरेक्टली आम्हाला येऊ नको म्हणलीच. विचार कर, तुझ्याच जर भाऊजाईनी तुला जर असं म्हणलं डायरेक्टली की आमच्या दारात काय तुम्ही येऊ नका, तुला बी एक बहीण आहे, एक भाऊ आहे, त्याचं बी आज नाही उद्या लग्न होईल, काय बिगर लग्नाचं राहणार आहे का ते नाही, त्याचं बी आज उद्या लग्न होणारच आहे. तुला बी भाऊजाई यायची या, तू बी ननद व्हायची कोणाची तरी. काय गोष्टी जर तुझ्या बी घरात झाल्यानंतर तू बी समजून सांगायचा प्रयत्न नक्कीच करशील एक नंदच्या नात्यानं, बरोबर आहे का नाही? तर आता विषय तर माझा काहीच नव्हता बरं का, मी तुझी चांगलीच साईड घेऊन म्हणजे मी तुझ्या साईडनं बोलत होती आणि ती पण मी चांगलंच बोलत होती, तुला काय मी वाईट वक्त बोललीच नाही आणि मला बोलायचं पण नाही. पण विषय एवढाच की तू बघितलं नाही, तू काहीच नाही लागले मला बी, ते म्हणतात का नाही गावासंग किडं पण रगडायचं काम तू केलं आहे का नाही, असं काम केलं तू. म्हणून तुझ्या काही जी मुद्दा तू बोलते ना व्हिडिओमधून त्याच्यावरती मला बोलायचं आहे ते म्हणून मी बोलणार आहे आणि मी बोलणार. तू बऱ्याच काही अशा गोष्टी बोलत गेलेली आहे, म्हणजे बोलता बोलता तू बोलून गेले नाही, त्यात माझ्या नावाचा उल्लेख करून तू बोललेली आहे, म्हणून ही विषय मला तुला बोलायचा आहे, मी बोलणार. ज्या टायमाला तुझी डिलिव्हरी झाली होती त्या टायमाला तुमचं तर आधीच प्लॅनिंग झालं होतं की तुम्हाला माझ्याकडे यायचं होतं, तर मी कुठल्या टायमाला तुम्हाला नको म्हणलं होतं की येऊ नका म्हणून माझ्याकडं? कधी म्हणले की माझ्या दारात येऊ नका म्हणून तुम्ही? तू तर आम्हाला म्हणलीच की तुम्ही आमच्या दारात येऊ नको, पण तुमच्यासाठी आहे ना, किंवा तुझ्यासाठी, तुझ्या लेकरा बाळांसाठी, किंवा माझ्या माहेरच्या आईबापास, आईबाप तर नाहीच आता, पण आईसाठी भावांसाठी बारा महिने अठरा काळ दार उघडे आहे ती. तुझ्यासारखी अशी असं कुडकुडीत मनाचं नाही आम्ही, दिलदार म्हणे दिलदार, आणि तुला पण माहिती आहे. आमच्या म्हणजे वैयक्तिक माझं सांगते, कधी माझ्या घरी आल्यानंतर ना कधी तुम्हाला कुठल्या गोष्टीला हाडीक जिडीक केलं किंवा कुठल्या गोष्टीला हेच करू नका तेच करू नका, कुठल्या काय खाया पिया कमी केलं, कुठल्या गोष्टीला तुम्हाला कमी केलं मी? भलं तुम्ही तिथे एक दिवस येऊन राहू द्या किंवा दोन दिवस येऊन राहू द्या, कुठल्या गोष्टीला कमी केलं?
हां, आता तुझी आता मस्त तू आल्यावर काय मी म्हणणार नाही की तुम्हाला काम करू देते किंवा काय नाही, तुझं तपलं करून खात असते, पण तुम्ही तुपलं हाताने उलटं सोन्याचा घास करून खा म्हणते मी, सोन्याचा. जेवढं माझ्या अवपत्यानुसार जेवढं माझ्याच्यानं होईल एवढं मी आणायचा प्रयत्न करते, परत तुम्हाला घालायचा प्रयत्न करते मी. कधी मी असं काढलं पण नव्हतं आणि मला काढायचं पण नाही, पण हा विषय असं काहीतरी मुद्दा येतात बोलायसारखं, त्यामुळं काय गोष्टी बोलायला मजबूर होतो आपण, म्हणून ती गोष्टी बोलाव्या लागतात त्या, म्हणून ह्या गोष्टी मी तुला बोलते आज. कुठल्या गोष्टीला हाडीक केलं तुम्हाला, किंवा कधी म्हणलं की तू येऊ नको आमच्या दारात? अगं तू आत्ता जरी आले ना तुझी दोन्ही पोरं घेऊन तरी बी तुला सांभाळायची तयारी आहे माझी. हां, काय तुला अजून बोलू मी? पण असं जसं तू जी म्हणली ना डायरेक्टली की आमच्या दारात आमच्या डोक्याला लय बाय ताप होतोय, आमच्या डोक्याला ह्यांचा लय सने ताप आहे, असं झालं हे झालं ते झालं, जी लय तू रान जी हे केलं ना त्यासाठी मला तुला सांगायचं आहे, ह्या गोष्टी आम्ही कधीच बोलणार नाही, कधीच बोलणार नाही आम्ही ह्या गोष्टी तुला. जी तू बोलून दाखवलं ना ही आम्ही कधीच बोलणार नाही, कळलं का? तुला आज यायचंय आज ये, उद्या यायचंय उद्या ये, तुला जेव्हा यायचं. आता तू म्हणते ना की तुझं काय म्हणणं आहे की दोघी बहिणींसाठी नवरा पाठीमागं लागलाय म्हणजे भांडतोय, तर आता मी पण असं ठरवणार आहे की मी नंदांच्या दारात जाऊन राहणार. तुला कोणी नको म्हणलंय की तू बिंदास्त ये. जसं मीठ मिरची असो, चटणी भाकर असो किंवा मटण भाकरी असो, जी काय असो ना, जी आम्ही खाऊ, जी तुला बी घालू, म्हणजे माझ्या अवपत्यानुसार आहे ना, जी तुला होत्या होईल एवढं मी नक्कीच करायचा प्रयत्न करेन आणि करते का नाही हे तुला बी चांगलंच माहिती आहे. त्यामुळे जास्त गोष्टी मला बोलायचं काही सम आता मस्त काय लोकांना वाटत असेल बरं का, काही लोकांना असं वाटत असेल की ती डिलिव्हरी झाली बाळातीन बाय आणि बाळातीन बायच्या मागं ही लागले ती बोलते ती, कुणाला हवस नाही आली बोलायची, किंवा मी होऊन कधी कुणाला बोलणार पण नाही, हे मी माझा अनुभव सांगते. मी कधीच कुणाला होऊन बोलणार नाही. पण विषय एवढा झाला की माझी काहीच चुकी नसताना, मी हिला काहीच बोललेलं नसताना ही माझा उल्लेख करून बोलते, मग काय संबंध ह्याचा? काही अधिकारच नाही, काही संबंधच नाही. हां, जर मी तुला जर काही बोलली असेल इथून, म्हणजे मागल्या व्हिडिओमध्ये जर मी तुला काही बोलली असेल किंवा मी तुझ्या नावाचा काही उल्लेख केला असेल तर तू बोलू शकते, मला शंभर टक्के बोलू शकते, काहीच ह्याच्यात माझं म्हणणं नाही. पण मी जर तुला काहीच नाही बोलली तरी पण तू जर मला बोलती तर मग मी बोलणार, शंभर टक्के बोलणार मी.
मी जर तुला बोललेली असली तर गोष्ट वेगळी आहे की बाबा मी म्हणलं असतं किंवा मला एवढा म्हणजे मला राग येण्याची काहीच गरज नव्हती. मी म्हणलं असतं ना बाबा खरंच बाबा ही जी काही चुकी नसताना आपण हिला काहीतरी बोललेलो आहे त्यामुळे हे आपल्याला बोलती, मग मी ऐकून घेतलं असतं गं. पण जर मी कुठल्याच गोष्टीनं बोलून पण तू जर मला बोलत असेल तर मग मी कसं काय ऐकून घेईन ती? काय ऐकून घेणार ना मी. आणि तू तर ठळठळीत म्हणजे किती म्हणजे कसं असतं समोरच्याच्या मनात काय आपल्याविषयी हे ह्या भांडणाच्या ह्याच्या का थ्रो होय ना, पण ती निघतं आपल्याला बाहेर दिसतं की आपल्याविषयी बाबा समोरच्याच्या मनात काय आहे ती. डायरेक्टलीच म्हणजे डायरेक्टलीच अशी म्हणते की नंदांनी आमच्या दारात यायचं नाही आणि आमच्या डोक्याला लय ताप होतो. कशाचा ताप आहे गं बाई? काय आम्ही काय तुला दगडाने हाणतोय का लाकडाने हाणतोय, काय करतोय आम्ही? का तुला उठ उठ बस शिवाय गाळे करतोय का उठ बस तुला आमचा मार आहे काय आहे तुला? तर तुझ्या लय डोक्याला ताप व्हायला लागला. राहिला विषय तिची आणि माझी भांडणं चाललेली, तिची आणि माझी भांडणं चालूच आहे. ती ती मला बोलली की मी बी तिला बोलणार, मी कधीच ऐकून घेऊ कोणाचं ऐकून घ्यायचं नाही आता. आणि तू तर बिनाकामाच म्हणते आपण आता कुणाचं ऐकून घेणार नाही, जी मला जसं बोलल तसं मी त्याला बोलणार. बोल, शिव्या दे, शिव्या दे आम्हाला, बोल. पण माझं म्हणणं एवढंच आहे की जर तुला जी तुला बोलतंय ना त्याला तू बोल. शंभर टक्के ज्याला माणूस बोलल्यानंतर नाही कुणी गं बसलं पाहिजे, पण तुला कोण बोलतंय हे आधी बघ. आणि जरी तुझं बोललं असेल तर तुझ्याविषयी समोरचा माणूस काय बोललं हे आधी जाणून घे आणि मग नंतर न त्याला कोसत बस आणि त्याच्या नावाने खडं फोडत बस, असं कर बरं का. भाऊजाईला सांगणं आहे माझं. <laughs> आता म्हणते की मला नंदन नंदनच्या दारात, आता त्या नंदाचं नाही सांगत पण मी माझं सांगते. आता काय माझ्या दारात आल्या तुला उपाशी ठेवेन मी, आता शेजारच्या माणसांकडे म्हणेन की जा भाकरी तुकडा मागून आणून खा, तुझी लेकरं बाळं सांभाळ सांभाळ आणि तू बी आणून खा, असेच करेन मी. हे का नाही? अगं तेवढी हिंमत पण ठेवते मी. जितक्या दिवस राहशील ना तितक्या दिवस सांभाळायचे. इतकं असं दिलदार मन आहे आपलं, असं कपट आणि कुळकुळीत मन नाही माझं. आणि ह्याची ह्याची ह्याला आहे ना मला म्हणजे असं स्वतःवर आनंद आहे या गोष्टीचा, माहिती आहे का. एवढा तर मला स्वतःची स्वतःला गॅरंटी आहे की बाबा आपण कुणी जर आपल्या दारात असतं आपण त्याला उपाशी नाही ठेवू शकत किंवा कोणाला असं हाडीक जिडीक बी नाही करू शकत किंवा असं कपट्या मनाने किंवा असं कुडकुडीत मनाने आपण कधीच कुणासाठी करू शकत नाही. जे काय असेल ना ही मनापासून करते, मनापासून.
माहिती आहे का? नाही तर ती मनात एक ठेवायचं आणि तोंडात एक ठेव, म्हणजे मनात एक ठेवायचं आणि तोंडात एक ठेवायचं, वरनं एक बोलायचं आणि मनात एक ठेवायचं, हे असला स्वभाव नाही आपला पहिल्यापासूनच नाही. जे काय असेल ते स्पष्ट स्पष्ट असतं माझं. तर एवढं काही घेऊ नकोस लोड. जरी तुला काय नवरा म्हणत असेल ना आमच्याविषयी, तर आमच्याविषयी तर माझं तर म्हणणं आहे बरं का वैयक्तिक माझं बही बहिणीसाठी काय तुम्ही नका कशाला भांडणं तंडणं करत बसायची ती उगाच. कशाला बाबा बहिणींसाठी काय बोलतो, बायकोचं कशाला मन दुखावतोय. तुमचं तुम्ही खुश राहा, बस एवढंच सांगायचं आहे मला.